आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तब्बल अकरा टक्क्यांनी वाढ, सतरावरून अठ्ठावीस टक्केपर्यंत झेप, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महागाईच्या वाढत्या लाटेमुळे केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त पेन्शनधारकांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या आदेशानुसार महागाई भत्ता डी ए तब्बल अकरा टक्क्यांनी वाढवण्यात आला असून तो सतरा टक्क्यावरून ते थेट अठ्ठावीस टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार एकवीसपासून लागू करण्यात आली होती. सरकारच्या ह्या निर्णयामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा झाला आहे. विशेषतः दीर्घकाळ स्थगित असलेल्या भत्त्यामध्ये झालेली वाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा मानली जात आहे. महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय केवळ सातवा केंद्रीय वेतन आयोगाच्या अधीन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाखालील कर्मचाऱ्यांसाठी देखील लागू करण्यात आला आहे. पाचव्या वे केंद्रीय वेतन आयोगाच्या अधीन असलेल्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता चारशे पंचावन्न टक्क्यावरून चारशे सहासष्ट टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या ह्या आदेशामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या हाती येणाऱ्या वेतनात तसेच निवृत्त पेन्शनधारकांच्या मासिक पेन्शन रकमेतील वाढ होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या खिशाला थेट दिलासा मिळणार असून वाढत्या महागाईच्या तडाख्यात काहीसा दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री धामी यांच्या ऐतिहासिक घोषणा आणि नवी धोरणे. प्रदेशाचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी कर्म राज्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक संकटाची दखल घेऊन महागाई भत्त्यात वाढ करण्यास मान्यता दिली आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक असून त्यांच्या निष्ठावान सेवेचा आणि मेहनतीचा योग्य गौरव आहे. ह्या निर्णयामुळे हे स्पष्ट होते की सरकार आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. राज्य शासनाने हे दाखवून दिले आहे की ते आपल्या कार्यकर्त्यांच्या अडचणीचे निराकरण करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्यास नेहमी सिद्ध आहे. या कृतीमुळे असे दिसून येते की सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना केवळ काम करणारे व्यक्ती म्हणून नाही तर आपल्या मोठ्या कुटुंबाचा अविभाज्य भाग मानते. जेव्हा प्रशासन आपल्या लोकांच्या कल्याणाची काळजी घेते तेव्हा कामाची गुणवत्ताही उत्तम होते. अग्निवीरासाठी नवी आरक्षण व्यवस्था. उत्तराखंडच्या सरकारने केवळ महागाई भत्त्यापुरते आपले काम मर्यादित ठेवले नाही तर देशसेवेसाठी समर्पित अग्निवीरासाठी देखील एक महत्त्वाची घोषणा केली आहे. भारतीय लष्करातून सेवानिवृत्त झालेल्या अग्निवीरांना आता प्रदेशातील सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. हे आरक्षण विशेषतः गणवेशधारी पदासाठी लागू होणार आहे. ह्यामध्ये पोलीस शिपाई, सहाय्यक निरीक्षक, प्लाटून कमांडर, अग्निशमन कर्मचारी, अग्निशमन अधिकारी, द्वितीय कारागृह रक्षक, सहाय्यक कारागृह रक्षक, वनरक्षक, अबकारी शिपाई, वाहतूक प्रवर्तन शिपाई आणि सचिवालय सुरक्षा रक्षक यासारख्या महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. हा निर्णय घेण्यात आला आहे कारण अग्निवीर योजनेअंतर्गत लष्करात भरती होणाऱ्या तरुणांना चार वर्षाच्या सेवेनंतर लष्कर सोडावे लागते. त्यानंतर त्यांच्यासमोर रोजगाराची समस्या निर्माण होत होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि विविध संघटनांच्या पाठपुराव्यानंतर अखेर केंद्र सरकारने महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतल्याने समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. अजूनही चॅनल नवीन असाल, चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉन क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचते.